नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपण दाखवणार ते म्हणजे आपल्या साहिल आणि विहानने एक 7 ते 8 दिवसापूर्वी आपल्या ह्या परड्यात मेथीची भाजी रुजत घातली, म्हणजे मेथीचे दाणे रुजत घातलेले आणि त्याची आज सुंदरपैकी एक भाजी तयार झालेली आहे. तर चला मित्रांनो, ही भाजी आज काढण्यापासून तर त्याची रेसिपीपर्यंत आज आपण हा व्हिडिओ करणार आहोत. तर चलो मित्रांनो, आपल्या ह्या कोकणात बऱ्यापैकी भरपूर अशा भाज्या होतात, त्याच्यापैकी ही मेथीची भाजीसुद्धा होते. ही जास्त करून वाळूत होते, पण आपल्या इकडे वाळू कमी असल्याकारणाने आपण त्या मातीत केलेली आहे. तर चला मित्रांनो, ही मेथीची भाजी आपण आता काढूया आणि त्याच्यानंतर त्याची भाजी करूया. तर चलो, ह्या असा आमचा परडा, ही आमची आहे जागा पाटी, ह्याच्यात आम्ही छोटीशी भाजी वगैरे करतो. तर चला आता आपण भाजी करूया. तर मित्रांनो, आपण आता आलो आहेत आपल्या परड्यात आणि परड्यात आपल्या ह्या विहानने इथे बऱ्यापैकी ते भाजी हा रुजत घातलेली आहे. तर ही बघा, ही आहे methichi bhaji. तर ही एकदम नॅचरल अशीच घातलेली आहे आणि विहानने बघा इथे ह्याला पूर्ण बॉर्डर केला आहे, जेणेकरून ते कोंबड्या वगैरे हे खाऊ नये म्हणून. आणि आमची आई इथे ही मेथीची भाजी काढते आहे, हे बघा.
बघा, अशी भाजी काढायची
आणि हां,
आणि अशा जुड्या बांधायच्या.
ह्या जर विकायच्या असतील तर तशा प्रकार,
विकायच्या अशा अशा जुड्या बांधायच्या अशा
हां, आणि अशा जुड्या तुम्ही बाजारात बघत असाल तर भरपूर अशा भेटतात.
बाजारात ना अशा ही जुड्या बांधतात.
आणि मित्रांनो, आपण ही जी भाजी घातली ना, ह्याला अजिबात खत वगैरे आपल्याला काय लागत नाही. एखाद्या मातीत जर घातलात तर आपोआप ही रुजून येते. ह्याला जवळजवळ बरोबर 8 दिवस लागलेले आहेत. आमच्या विहानने 8 दिवसापूर्वी ही भाजी घातलेली आहे आणि 8 दिवसांनी ही एवढी मोठी होते. ही जास्त करून वाळूत करतात, आपले जे वाळू असतात ना, ही बारीक मेथी ही जास्त करून कशात करतात, वाळूत करतात ना.
ही बारीक बारीक मेथी, बारीक मेथी. हा, ही बारीक मेथी असते,
हां हां हां,
जाडी मेथी नाही.
ही जास्त करून जर तुम्ही बघाल तर वाळू लागते ह्याला आणि वाळू चांगले होते. पण
ही जुडी बघा मस्तपैकी.
आणि ही बघा, आणि ही बघा भरपूर झाले आहे, भरपूर म्हणजे आणि होणार ही भाजी का जास्त नंतर आळते ही भाजी. आणि ह्याला जरा कुटाय बिटायची जास्त नाही, ही जर डायरेक्ट काढायची आणि ही चांगली धुवायची असते. नंतर ह्याची जी माती आहे ना, ही पूर्ण जायला पाहिजे. तर ही बघा, आणि ही आपण बिंदास खाऊ शकतो. ह्याला आपण कुठच्याही प्रकारचं खत वगैरे का वापरलेलं नाही. हे बघा, आणि आमच्या विहानने आमचं जे केळीचं झाड आहे ना, ह्या केळीच्या झाडाच्या खाली सुद्धा हे मेथीचे बघा घातलेले आहेत. तर ही पण आपल्याला काढायची आहे. तर चला आपण जरा आईला इथे मदत करूया तोपर्यंत.
हे बघा, आणि आईने बघा मस्तपैकी जुड्या बनवलेल्या त्याच्या, एक नंबर. आणि ही बघा
भाजी आणि भाकर.
दोन जुड्या आल्या.
एक नंबर, ही methichi bhaji एक नंबर भाजी झाली आहे. आता ही भाजी काढल्यावर परत आपण ह्याला खणून चांगल्यापैकी परत मेथी टाकू शकतो, पण ह्याला पाणी लागतंय.
बारीक बारीक मेथी.
पाणी असेल तर ही मेथी आहे ना, हे 2 ते 3 दिवसात वरती येते आणि 7 ते 8 दिवसात ही चांगल्या एवढी होते. आणि एवढी झाल्यावरच आपण ही भाजी करायची आहे, त्याला जास्त मोठी व्हायला द्यायची नाही. आणि मोठी झाल्या तर मग मोठी जी आपण मेथी वापरतो ती होणार, पण आपल्याला ही मेथी आपल्याला इथे जास्त भेटत नाही, त्याच्यामुळे आपण ही घरात रुजवून आपण आता केलेली आहे. तर चला मित्रांनो, ह्याची आता आपण ही चांगली धुवायची आणि त्याच्यानंतर ही ह्याची आपण भाजी करणार.
स्टॉप.
आता आई नाही तर तू, दोघं जण कोणतरी आपण बनवूया
भाजी आणि का भाकरी.
भाजी आणि भाकरी
तर चला मग आपली भाजी आणि भाकरी
खायला या.
खायला या.
आणि फायनल बघा तर आपली आता ही भाजी काढून झालेली आहे.
त्या जास्वंदीच्या खांदीला 2-3 कळे होते, ती खांदी तोडून टाकलं त्या इथली.
ही बघा एक नंबर. तर आता ही भाजी आपण कशी बनवायची ही पण आता तुम्हाला दाखवणार.
सासूला वांगा
तर चला आता आपण ही methichi bhaji धुणार आहे. ह्याला जरा माती बिती लागली आहे ना, ही आता आपण मस्तपैकी धुवून घेणार आहोत. तर चलो, ही आपण टाकली आहे पाण्यात, जेणेकरून ह्याची जी माती आहे ना पूर्ण, ही पूर्ण तळाला बसेल आणि ही चांगली अशी धुवून घ्यायची. ह्याच्या मुळांना बारीक बारीक माती असते, ती आपल्याला आता फक्त काढायची आहे. बाकी ही कुठच्याही प्रकारची ही साफ आता करायची नाही आपल्याला. हे पाणी आपण वेस्ट न घालवता हे आता आपण मस्तपैकी झाडांना घालूया. घालणार आहोत झाडांना आहे. झाडांना घालायचं म्हणजे ही आपली तर मिरी आहे बघा, ह्याला पण मिरीसुद्धा धरलेली आहे, हे बघा एक नंबर. तर चला, ही पाण्यात घातली आहे, ही पाण्यात धुवून घ्यायची मस्तपैकी. आणि कुठचंही पाणी वेस्ट घालवायचं नाही, हे एक तर तुम्ही झाडांना तरी घाला, नाही त्याचा काहीतरी उपयोग करा, पण वेस्ट घालू नका पाणी. आता बघा पाणी जरा निव्वळ झालं, मगाशी एकदम गदूळ झालेलं, आता निव्वळ झालं तर स्वच्छ धुवून घेऊया आता हे. ओके, हे धुवून झाली ना?
धुवून झाली झाली.
ही बघा एकदम स्वच्छ. तर चला आता ही पूर्ण आपण आता काढून धुवून आता आपण चाललोय घरात. आता आपण घरात करणार आहोत भाजी. ओके, आता ही मस्तपैकी आपण बारीक करून घेऊया. तर आता आपण ही भाजी आता घरात आणलेली आहे आणि आता आपण ती बारीक करणार आहे.
हां, भाजी कापता.
तर थांबा. तर ही बघा, ही भाजी जास्त बारीक चिरायची नाही.
बारीक नाही चिरत जास्त,
हे बघा,
दोन तुकडे करतात.
तिला बनवायला
हे.
आत्ता आपली भाजी बरोबर ही कापून झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला लागणार आहे फक्त, ह्याला जास्त काय लागत नाही, एकदम सोपी भाजी आहे ही. बारीक चिरलेली आता मेथी, त्याच्यानंतर 2 कांदे मस्तपैकी लांब चिरलेले, त्याच्यानंतर एक 3 एक मिरच्या, ओल्या मिरच्या आणि खोबरं आणि 1 चमचा मीठ, आपल्याला चवीनुसार मीठ. फक्त एवढं साहित्य आपल्याला लागतं. तर चला आता आपण भाजीची रेसिपी बघूया. तर आता बरोबर आपण याच्यात काय घालणार आहे, 2 चमचे तेल.
2 चमचे तेल,
ओके, तर आता आपण जो कापलेला कांदा आहे ना तो आता पूर्ण याला घालणार आहे. आता काय घालायचं याच्यात,
मिरची टाकायची. कांदा चांगला लाल, कांदा लाल होईपर्यंत चांगला भाजायचा आहे.
हां थोडा लालूच कलर व्हायला पाहिजे.
हा,
बरं आता झालं, आता बघ.
कांदा चांगला लाल झालेला आहे.
हां,
आता आपण त्याच्यात चिरलेली मेथीची भाजी टाकूया.
कसली सुंदर वाटतं भाजी, हिरवीगार.
हे बघा,
ह्याच्यात घालायचं एवढंच ना,
हो हे बघा, ही वाफेवरती शिजवायची, याच्यात पाणी नाही टाकायचं आहे.
अजिबात पाणी घालायचं नाही
पाणी नाही टाकायचं आहे, मंद आचेवरती शिजवायचे.
ह्याला. तर जास्त आपल्याला काय लागलं नाही, फक्त कांदा लागलाय, त्याच्यानंतर ओली मिरची आणि खोबरं आणि मीठ, बस.
कांदा, मिरची आणि खोबरं ही अशी चांगली परतून घ्यायची आणि मस्त वाफेवरती शिजवायची.
एकदम फास्ट होणारी भाजी आहे methichi bhaji.
आता अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. हे असं,
बरोबर अर्धा चमचा, म्हणजे आपल्या चवीनुसार थोडक्यात मीठ टाका तुम्ही.
हे बघा, ही अशी चांगली परतवून घ्यायची.
आणि
हे बघा, ह्याला पाणी सुटलंय बघ भाजीला.
ह्याला पाणी सुटलं आतमध्ये.
हे बघा, हा पाण्याचं अजिब,
ओके, म्हणजे ह्याला जे पाणी सुटतं त्याच्यातच शिजते.
हा त्या वाफेवरती शिजते ती, पाणी टाकायची अजिबात गरज नाही मला.
तुम्ही जर बघाल ना त्याच्यामध्ये पाणी सुटलं आहे, हे बघा, त्याच्यामुळे अजिबात पाणी टाकायची याच्यात गरज नाही आणि फक्त हे वाफेवर शिजवायचे आहे.
हे बघा,
तुम्ही जर बघाल तर सुंदरसा कलरसुद्धा आला याला आणि एकदम मंद आच ठेवायची जेणेकरून हे करपणार नाही. हे बघा, एक नंबर.
हे वाफेवरती भाजी चांगली शिजलेली आहे. आता
बरोबर याला शिजायला बरोबर एक 2 ते 3 मिनिटात लागले, जास्त लागलीच नाही.
ही भाजी कोवळी असल्यामुळे जास्त त्याला वेळ लागत नाही शिजायला.
ओके.
आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकणार आहे किसलेलं. हे बघा,
आणि हे त्याच्यात खोबरं, आपल्या कोकणात कुठच्याही गोष्टीत खोबरं नाही तर त्या भाजीला कुठचीच चव येत नाही. त्याच्यामुळे आता आपण ह्या ह्याच्यात खोबरं टाकलेलं आहे, किसून टाकलेलं आहे, कुठच्या प्रकारचं फ्राय वगैरे करायचं नाही.
हे बघा,
आणि आता आपली भाजी ही पूर्ण तयार झालेली आहे. त्यातलं पाणीसुद्धा बघा, तुम्ही बघाल तर आटलेलं आहे आणि अशी सुकीच भाजी करायची. तर सुंदर अशी भाजी आपल्याला नंदीने दाखवली, एक नंबर. एका साईडला आता आपली भाजी झालेली आहे मेथीची आणि आता दुसऱ्या साईडला इथे कसली भाकरी बनवतेस तू?
नाचणी तांदूळ मिक्स भाकरी तांदूळ.
नाचण आणि तांदळाची मिक्स भाकरी.
हां,
ओके. आणि हे पीठ मळून झालेलं आहे.
हे बघा, हे पीठ मळून झालंय. आता आपल्याला असा गोळा बनवायचा आहे.
आहे ना, इथे पीठ घ्यायचं आणि
हे बघा, हे असं हे करायचं आहे, फिरवायचं आहे जरा गोळा असा, आणि मग थापायची आहे भाकरी. अशी ही अशी गोल फिरवायची.
कला आहे ना भाकरी भाजणं म्हणजे
हे बघा,
एक नंबर.
अशी एका साईडने गोल थापून घ्यायची,
आम्ही केलं असतो तर नकाशा झालो असतो.
थापून घ्यायची. हे बघा, अशी ही आता तव्यावर टाकायची अशी.
मस्त भारी, एक नंबर.
आता पाणी मारायचं आहे.
याच्यावर आता पाणी मारायचं.
हे बघा,
हां,
हे चमचा जरा पाणी लावायचं जेणेकरून ती भाकरी चिकटणार नाही. आणि अशी परतवायची ही भाकरी. हे बघा, हे बघा अशी
आणि इथे भाकरी परत आहे, तो परत इथे दुसरी भाकरी आता चालू झालेली आहे.
बघा, ही अशी, ही बघा आपली अशी भाकरी फुगलेली आहे.
हां बोल आता.
बघा, ही बघा,
आत्ता मस्त फुगली ना.
हे बघा, अशी भाकरी आपली तयार झालेली आहे बघा.
तर मित्रांनो, आता ही आपली भाकरी आणि आपली भाजी ही तयार झालेली आहे. तर आता आपण बघूया कशी टेस्ट झाली ते. तर ही भाकरी आणि भाजी एक नंबर भाजी झाली आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ही आपली भाजी झाली आहे. अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि हे जे कॉम्बिनेशन आहे हे नक्की तुम्ही करून बघा. तर हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा आणि अशीच नवीन नवीन पुढे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye, take care.